हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी इथे तुम्हाला एक नवीन डिझाईन घेऊन आलेली आहे. ती म्हणजे आपली महालक्ष्मी व्रताची जी डिझाईन असते म्हणजे रांगोळी, ती घेऊन आलेली आहे. इथे एक कळस आहे, परत साईडला दोन हत्तीचे सोंडेमध्ये हत्तीचे फोटो आहेत तोंडाचे, त्याच्यावरती कमळाची छोटी डिझाईन आहे आणि इथे कळस आहे. कळस हे कमळामध्ये आहे. आता इथे मी हळदी कुंकवाची डिझाईन आहे ती फिल करून घेते. तर त्यासाठी मी इथे ब्लॅक कलर घेतला आहे बॉर्डरसाठी, येल्लो कलर घेतला आहे, रेड कलर घेतलेला आहे आणि मोती कलर घेतलेला आहे. छान अशी डिझाईन तयार होणार आहे. व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका प्लीज. छान महालक्ष्मीचे व्रत आता सुरूच होणार आहेत. तर त्या महालक्ष्मीच्या व्रतासाठी आपण जे घटस्थापना करतो, महालक्ष्मीची जी पूजा मांडणी करतो, तर तिथे ही रांगोळी ठेवण्यासाठी खूप छान असं आहे. तसंच आपल्याला आता संक्रांत देखील सुरू होणार आहे, तर संक्रांतीसाठी असे छोटे छोटे हळदी हळद आणि कुंकवाचे करंडे वाण म्हणून देण्यासाठी देखील याचा वापर होऊ शकतो. कुणाला अशी डिझाईन जर हवी असेल तर नक्कीच ऑर्डर करा, कस्टमाइज करून तुम्हाला मिळून जाईल. परत तुम्हाला जे कलर हवे असेल त्या कलरमध्ये देखील ती अवेलेबल होऊन जाईल. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता महालक्ष्मीचे व्रत सुरू होणारच आहेत, अगदी म्हणजे आठ दहा दिवसांवर आलेले आहेत. तर त्याची जी मांडणी आपण करतो त्याच्यासमोर आपण हाताने रांगोळी देखील काढली जाते. पण जर कुणाला काही महिलांना जर वेळ मिळत नाही हाताने रांगोळी वगैरे काढण्याची, तर त्या जे पूजेचं आपण चौरंग मांडलेलं असतं तर त्या चौरंगाच्या समोर किंवा साईडला अशी ही रांगोळी ठेवली तर खूप छान वाटते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवली मग अशी कशी रांगोळी काढली ते. कळस घेतलेला आहे, कळसाच्या कळस हे कमळामध्ये आहे आणि कमळा साईडला मी दोन हत्तीचे तोंड म्हणजे सोंड सोंड असलेले घेतलेले आहेत, गजमुख म्हणतात त्याला. तर त्याच्यावरती त्यांच्या सोंडेवरती कमळ घेतलेले आहेत आणि त्यांच्या खाली मी हळद आणि कुंकवाचे करंडे असे ठेवलेले आहेत. खूप छान वाटते. आता इथे आपलं हळद आणि कुंकवाचे करंड्याची रांगोळी पूर्ण झालेली आहे. आता मी इथे कळस आहे ते करून घेणार आहे. इथे मी कळसाला एक गुलाब डार्क गुलाबी कलर घेतलेला आहे कमळासाठी, ग्रीन कलर घेतलेला आहे, येलो, रेड आणि असं मरून कलर घेतलेला आहे नारळासाठी, फेंट मरून कलर आहे तो. आणि ते कळस मी आता फिल करून घेते, तुम्ही बघू शकता.
व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ मी फास्ट केलेला नाही आहे, व्हिडिओ स्लोच ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे बघता येईल. इथे बघू शकता मी कमळाला फिल करून घेते आणि कुणाला असे वाण म्हणून देण्यासाठी जर कुणाला उलनची मॅट हवे असतील, अगदी हा हाफ रांगोळी मॅट किंवा छोटे छोटे अगदी बारा बारा इंचाचे छोटे छोटे समई आसन वगैरे असं कुणाला हवे असतील तरी देखील ऑर्डर तुम्ही करू शकता. डी एममध्ये मला मेसेज करा किंवा माझा व्हॉट्सॲप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या व्हॉट्सॲप नंबरवर मला मेसेज करू शकता आणि तुम्हाला जी कोणती ऑर्डर द्यायची ती तुम्ही देऊ शकता. इथे मी कळसाला येलो कलर घेतलेला आहे, म्हणजे जे घडा आहे त्याला मी येलो कलर घेतलेला आहे. अशा प्रकारची आपण जर मांडणी जेव्हा करतो त्याच्यासमोर अशा प्रकारची जर रांगोळी ठेवली तर अजूनच आपल्या मा म्हणजे मांडणी जी देवा देवीची केलेली असते त्याची शोभा अजून वाढ वाढवली जाते. आणि इथे मी आता कळसाला जे पानं आहेत, आंब्याची पानं आपण जे कळसामध्ये ठेवतो ते मी इथे ग्रीन कलरमध्ये फिल करून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे पूर्ण डिझाईन तुम्हाला कळून जाईल. संपूर्ण एका व्हिडिओमध्येच मी चार ते पाच डिझाईन दाखवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि छान छान अशा डिझाईन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटतील. तुम्ही मला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जे पुढे जे कोणते व्हिडिओ अपलोड करेन ते तुम्हाला बघायला मिळतील. इथे मी ग्रीन कलरने आंब्याची पानं फिल करून घेते. व्हिडिओ स्किप करू नका प्लीज. कुणाला जर ट्रेसिंग पेपर हवे असेल तर ट्रेसिंग पेपर देखील अवेलेबल आहेत, ते देखील तुम्हाला मिळून जातील. इथे आता मी नारळाला उलनने फिल करून घेते. छान अशी रांगोळी वाटते. ही देखील तुम्हाला कुणाला जर महालक्ष्मी व्रतासाठी जर अशी रांगोळी हवी असेल तर देखील मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला मिळून जाईल डिझाईन अशी सेम, किंवा कस्टमाइज करून हवी असेल तर कस्टमाइज करून मिळेल. आता इथे मी हत्तीची सोंडेमध्ये जे मुख गजमुख बनवून घेतलेला आहे, इथे मी कॅनव्हास यूज केलेला आहे, तर त्याच्यासाठी मी कलर घेतलेले आहेत. इथे मी पिंक कलर घेतलेला आहे, फेंट पिंक घेतलेला आहे, ब्लॅक घेतलेला आहे आणि बदामी कलर घेतलेला आहे, ब्लॅक आणि व्हाईट घेतलेला आहे आणि येल्लो आणि रेड असे कलर मी इथे घेतलेले आहेत. तर पहिलं मी इथे सोंडेवरती जे कमळ आहे ते कमळ मी डार्क पिंक कलरने फिल करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे जी त्याची बॉर्डर आहे ती बॉर्डर मी ब्लॅक कलरने फिल करून घेणार आहे. इथे बघू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर मला नक्कीच सबस्क्राईब करा. अजून पुढे बऱ्याच डिझाईन मी करणार आहे, त्या देखील तुम्हाला दिसून जातील. तुम्ही सबस्क्राईब केला तर नक्की तुम्हाला ते तुमच्या नोटिफिकेशनला येऊन जाईल. छान अशी डिझाईन रेडी झालेली आहे. इथे मी आतमध्ये बदामी कलर यूज करणार आहे, म्हणजे स्किन कलर आहे तो, त्यासाठी मी बदामी, इथे तुम्ही मोती कलर देखील यूज करू शकता बदामी कलरच्या ऐवजी. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच कमेंट करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.